मराठा समाजाला दिल्या गेलेल्या दहा टक्के आरक्षणाचा मराठा समाजातच वेगवेगळे दोन मतप्रवाह आहेत. ज्यांनी एकमतानं ठराव मंजूर केला तेच सभागृहाबाहेर आल्यावर हे टिकणार आरक्षण नाही अशा पद्धतीचं एक वक्तव्य करून समाजात पुन्हा तेढ निर्माण करून मताच्या राजकारणाकडं मराठा समाजाचं आरक्षण हे गेल्याचं सिद्ध होत आहे. खरं तर मराठा समाजाला आरक्षण हे मिळालंच पाहिजे आणि ते टिकणारं मिळालं पाहिजे, यासाठी मुख्यमंत्री नामदार एकनाथराव शिंदे यांनी केलेली भीष्म प्रतिज्ञा आणि शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाला पदस्पर्श करून घेतलेली शपथ हा दोन खरं तर हे दोन चर्चेचे विषय आहेत. वास्तविक मराठा समाज हा एकरात होता, तो आता गुंठ्यावर आल्यानं त्यांना जी उपासमारीची आणि जी बेरोजगारीची वेळ आलेली आहे हे कुणीही नाकारत नाही. फक्त मराठा समाजाचा वापर आजपर्यंत सर्व राजकारण्यांनी मतासाठी केला गेला. बोटावर मोजण्या इतके मराठा समाजातले नेते आणि काही थोडेफार व्यावसायिक सोडले तर संपूर्ण मराठा समाज हा खरं तर पिचलेला आहे आणि पिचलेल्या समाजाला हे उघड्या डोळ्यानं दिसत असताना मराठा समाजातले एकशे पंचेचाळीस ते अठ्ठेचाळीस आमदार हे मूक गिळून गप्प बसतात. ओबीसीचे नेते राजीनामा देऊन खरं तर समाजासाठी लढ साठी लढतायत हे चित्र सर्व समोर दिसतंय. मात्र मराठ्याचा एकही नेता आमदारकी धोक्यात येईल म्हणून कुठलाही नेता हा स्पष्टपणे मराठा समाजाच्या आरक्षणाच्या बाबतची भूमिका घेत नाही. हे मराठा समाजाचं खरं दुर्दैव आहे. हे दहा टक्क्याचं आरक्षण यापूर्वी सोळा टक्क्याचं आरक्षण म्हणून घोषित केलं होतं, ते टिकलं नाही. पुन्हा ते चौदा टक्क्यापर्यंत आलं आणि आता ते दहा टक्क्यावर आलं. म्हणजे वास्तविक लोकसंख्या मराठ्यांची वाढली पण आरक्षणाचा टक्का कमी झाला. हे खरं तर लोकशाहीतलं मोठं दुर्दैव आहे. हे आरक्षण कोर्टात टिकणार नाही हे संपूर्ण मराठा समाजाला माहीत आहे आणि हे टिकणार नाही हे आरक्षण फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून सर्वच राजकीय पक्षांनी दाखवलेलं हे गाजर आहे. आणि अशा पद्धतीनं पूर्वी ज्या पद्धतीनं मराठा समाजाला गंडवलं गेलं, मराठा समाजाच्या नेत्यांना काय गंडवलं गेलं, काहींना भूलथापा देऊन गंडवलं गेलं, त्या पद्धतीचं हे मराठा समाजातलं आंदोलन आहे. मराठा समाजासाठी खऱ्या अर्थानं लढणारे एकमेव नेतृत्व खरं निघालं ते सर्वसामान्य कुटुंबातलं, ते म्हणजे मनोज जरांगे पाटील, की जे कुणाच्याही आमिषाला कधीही बळी पडले नाहीत, कधीही दार लावून दरवाजा बंद चर्चा केली नाही. त्यामुळं मराठा समाजाचा फार मोठा विश्वास एकमेव जरांगे पाटलावर आहे. पण एकंदरीत जर परिस्थिती बघितली तर कालचं दिलेलं आरक्षण हे फक्त लोकसभा, विधानसभा, भविष्यातल्या त्या महानगरपालिका असतील, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, त्याच्यानंतर नगरपालिका असतील, ह्याच डोळ्यासमोर ठेवून हे सर्वच राजकीय पक्षांनी, म्हणजे सत्ताधारी असू देत किंवा विरोधक असू देत, ह्या सर्वांनी मिळून मराठा समाजाला ही तोंडं पुसलेली आहेत आणि कुणीही तुम्ही आम्ही नाकारू शकत नाही. कारण जे पन्नास टक्क्यावरचं आरक्षण आहे हे टिकणार नाही. यासाठी दहा टक्के तुम्ही म्हणताय ना, दहा टक्के ते ओबीसीत वाढवा आणि सगळा मराठा समाज ओबीसीत घ्या, ह्याला हे राजकीय नेते कधीही तयार होणार नाहीत. कारण त्याचं असं आहे की ह्यांना मताचं राजकारण तर यामागं आहेच, पण स्वतःचे राजकीय अस् धो अस्तित्व धोक्यात येईल ही मराठा म्हणजे मा मा ओबीसी समाजातल्या नेत्यांची खरी तर खंत आहे. आणि ही खंत आजपर्यंत कुणी बोलवलेले बोलले बोलून दाखवलेली नाही, तर ही खरी खंत आहे. उद्या मराठा समाजातला ओबीसी आरक्षण पडल्यानंतर एखादा जर तुमचा एखादा कार्यकर्ता उभा राहिला, एखादा नेता उभा राहिला तर त्याला तो अधिकार मिळेल. म्हणून भुजबळ असू देत किंवा अन्य कुठलेही नेते असू देत, ह्यांना समाजासाठी नव्हे तर समाजासाठी म्हणण्यापेक्षा स्वतःचे राजकीय अस्तित्व धोक्यात येईल, राजकारण अस्तित्व धोक्यात येईल म्हणून ह्यांची चाललेली धडपड आहे. ही सर्व राजकीय नेते, कुठलाही नेता हे स्वतःचा अस्तित्व धोक्यात येईल असं कुठलाही निर्णय घेत नाही, त्याच पद्धतीचं हे आरक्षणाचं आहे. तर आज ज्या सगळ्या भरत्या शासनानं काढलेल्या आहेत, ह्या भरत्या पूर्ण झाल्यानंतर कुठल्याही परिस्थितीत आरक्षण मिळाल्यावर त्याचा फायदा सर्वसामान्य मराठा समाजातल्या अतिहुशार किंवा हुशार कुठल्याही पाल विद्यार्थ्याला मिळणार नाही. जर भरत्याच झाल्या नाहीत तर त्याचं आरक्षण घेऊन आम्ही करणार काय? ह्या भरत्या थांबवा, वयोमर्यादा वाढवा, तुम्ही आरक्षण द्या आणि नंतर तुम्ही कुठले असतील ते निर्णय घ्या आणि नंतरच नोकर भरती करा. हे खरं अशा पद्धतीनं ह्याचं मांडणी झाली पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जे आरक्षण दिलं जातं आहे हे फक्त फसवं आहे. जे आज नेते सांगत होते केसरकर की आम्ही सदतीस हजार, छत्तीस हजार, चौतीस हजार कुणबी समाजातल्या मराठा कुणबी लोकांना दाखले दिले. आज सातारा जिल्ह्याची परिस्थिती अशी आहे, सातारा जिल्ह्यात हा आकडा शंभरसुद्धा पास झालेला नाही, तर राज्यात तुम्ही चौतीस हजार, पस्तीस हजार, छत्तीस हजाराचे आकडे काढले कुठून? नोंदी ज्या शोधण्याचं काम चालू आहे ते आजही चालू आहे.
कुण त्याला ज्या मोडी नोंदी आहेत त्या मोड मोडी ज्या नोंदी आहेत ती वाचायला माणसं नाहीत. हे काम अर्धवट पडलेलं आहे. प्रशासनावर निवडणुकीचा कामाचा बोजा पडलेला आहे. त्यामुळं कुठलंही का कागदपत्र व्यवस्थित पाहिली गेलेली नाहीत. कुठलेही चौतीस लाखाचे आजपर्यंत दाखले गेलेले नाहीत. राज्य शासनाचे हे बडे नेते फक्त लोकांना भूलथापात गुंतवत आहेत आणि मराठा समाज त्यात गुंतला जातोय. त्यातले काही समाज असा आहे की राजकारण्यांची अगदी जवळीक असलेला आहे, तोच उदो उदो करत आहे आणि त्या उदो उदोमध्ये जनता कधीही त्यांना ही माफ करणार नाही. जनता कधीही त्या भूलथापांना बळी पडणार नाही. येत्या निवडणुकीत जर मराठा समाजाला टिकणारं आणि महत्त्वाचं ओबीसीतून आरक्षण दिलं नाही तर ह्याची किंमत शंभर टक्के मराठा समाज ही राज्यकर्त्यांना त्याची मोजावी लागेल आणि भारताचा फटका सत्ताधाऱ्यांना बसल्याशिवाय राहणार नाही.